हाय फ्रेंड, जानवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर पहा, मी जी साडी वेअर केली आहे, छान अशी ब्रासो साडी असणार आहे आणि हिच्यामध्ये आपल्याला पाहिजे आहेत कलर. तर नवीन नवीन साड्या पाहायच्या असतील, चॅनेलला आपले सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. मस्त अशी साडी आहे, पाहून घ्या.
ए मगळे.
तर हिच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवून घेणार आहे. द्या मॅडम. ट्रेंडिंग आणि ब्रासोचा पॅटर्न आहे. कधीही बंद न पडणारी साडी म्हणजे ब्रासो. ही साडी सगळ्या लेडीजला आवडते. अगदी लाईट वेट शेडमध्ये आपण चार्ट आणलेला आहे आणि साडीवरती तुम्ही पाहायचे, जवळून पाहायचे, साडीवरती छान अशी सरोस्की दिसणार आहे. सरोस्की किंवा लायनिंगला, बॉर्डरला सुद्धा सरोस्की आलेली आहे. खूप सुंदर नवीन ट्रेंडिंग पॅटर्न आणलाय आपण मॅडम. कलर आणि डार्क शेडचा पण चार्ट आहे याच्यामध्ये. हा पहा, छान असा बॉटल ग्रीन कलर. कलर आवडत असतील स्क्रीनशॉट घ्यायचे आणि व्हॉट्सअप करायचं आहे. साडी घरपोच भेटवायची आहे. छान असा नेव्ही ब्ल्यू कलर, छान असा लाईट बेबी पिंक कलर. हा पहा, मस्त असा वाईन कलर, एकदम सुंदर. गोरी जर लेडीज असेल तिला तर नादच खुळा दिसणारी साडी म्हणजे वाईन. आणि हा पहा, ज्या लेडीजला अगदी डार्क कलर आवडत नाही त्यांच्यासाठी खास करून आपण हे असा चार्ट आणलेला आहे लाईट वेट कलरचा. आणि त्याच्या पुढे जाऊन आपल्या जानवी चालत्या ऑफर साडी तुम्ही पाहताय. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 550. इकडे दिसते मॅडम सगळं कलर? सगळ्या साड्यांची प्राइस जाणार आहे ऑफरमध्ये 550. कोणी कुठं किती आली आहे सगळं सांगतं, आपल्याला अपडेटच असतं. पण आपल्याकडे जर साड्यांची प्राइस असते एकदम होलसेलमध्ये असते. मस्त अशी साडी आहे. तर बाकीचे कलर आपल्याला किंवा बाकीच्या ऑफरच्या साड्या पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि अजून एक ऑफरची साडी दाखवून घेते. अगदी 380 रुपयाची साडी ही आपल्या जानवी साडी सेंटरची खासियत आहे किंवा ऑफर साड्या असतात म्हणून. पहा किती सुंदर साडी आहे. साडीची प्राइस फक्त 380. हिच्यामध्ये तुम्हाला 8 कलर भेटणार आहे. अगदी साडी डेली यूजला जाणार आहे. साडीला वेट आहे. आणि पाहायचं आपल्याला हिची बॉर्डर पहा, किती जबरदस्त बॉर्डर आली. हिच्यामध्ये तुम्हाला 3 डिझाईन्स भेटणार आहेत. पहिली डिझाईन पाहून घ्या फ्लावर मधली. दुसरी डिझाईन असणार आहे लाइनिंग, पाहून घ्या, छान अशी साडी लाइनिंगची आहे. आणि तिसरी डिझाईन आहे लाईट वेटमध्ये. तर ह्या अशा सगळ्या आपल्याकडे 3 डिझाईन आलेले आहेत. ऑफर साडी असणार आहे. साडीची प्राइस फक्त 380 रुपये. सकाळपासून भरपूर सेल केलेत. स्टेटस पाहून व्हॉट्सअपला किंवा इंस्टाला भरपूर कस्टमर येतं, पण आमच्या यूट्यूबवाल्या व्ह्युअर्ससाठी काहीतरी नको का? तर तुमच्यासाठी छान अशी साडी आणली पहा, फक्त 380.
दुसरं बघा, लेहऱ्यामध्ये अगदी सुंदर पुन्हा एकदा. आणि हे तीन डिझाईन, असे तीन डिझाईन भेटणार आहेत. तर लवकरात लवकर व्हिजिट करायचे जानवी साडी सेंटरला. पहा फ्रेंड, ही जी साडी दिसते तुम्हाला, ही चाललेली आहे आपली राशीनला. छान अशी साडी आहे. ताईंनी पहिल्यांदा एक साडी घेतली होती आपल्याकडून, परत त्यांनी रील पाहिली. रील नंतर त्यांचा विश्वास बसला की बाबा खरंच साडी छानच दिसते रीलला पण. तर ही साडी बुक झालेली आहे. ही साडी चालली आपली राशीनला. मी थोडी खोलून पण घेते आणि तुम्हाला पण साडी बघायला भेटते. छान अशी साडी दिसणार आहे. हिच्यामध्ये तुम्हाला 8 कलर भेटून जाणार आहेत. डार्क कलरचा चार्ट असणार आहे. याच्यामध्ये लाईट पण आलेला आहे. आणि हे पहा मस्त असा ब्लाऊज पीस. मॅडम थोडं कॅमेरा खाली फिरवा, साडी दाखवा. डार्क कलर आहे मस्त असा, सगळे कलर डार्कच असणार आहे. पुन्हा एकदा ऐका. आणि ही साडी चाललेली आहे राशीनला. ताईंची इच्छा होती की साडी खोलून दाखवा, व्यवस्थित व्हिडिओ काढा, मला पाठवा. तर इतकं कस्टमरचं आपण मन जिंकलेलं आहे की साडी पाहून डायरेक्ट बुक होतात. पहा किती सुंदर साडी दिसते. हा असा पदर असणार आहे आणि वेअर करण्याचा भाग किती जबरदस्त दिसते साडी. तर आपल्या आणखीन साड्या अशाच बुक झालेल्या आहेत. त्या साड्या चाललेल्या आहेत कर्जतला, आपण त्या पण पाहून घेऊ. पहा, व्यवस्थित चेकिंग करून नंतरच पाठवून देणार आहे, जेणेकरून डॅमेज नको साडी. डॅमेज असेल तर कस्टमरचं मन नाराज नाही करायचे आपल्याला, त्या हिशोबाने साडी व्यवस्थित खोलून दाखवते मी. लेहरिया अगदी ऑफरची साडी होती. साडीची प्राइस फक्त आपण 380 अशी ठेवलेली आहे. पहा किती सुंदर साडी, डार्क कलर, मस्त असा डार्क कलर. सगळे कलर मस्तच होते, पण जे बुक झाले ते दाखवून घेते. एकच दिवसात सगळे साड्या इथले संपलेत. हा पण 8 कलरचा चार्ट असतो. यातून वेगवेगळ्या प्रकारचे आपण डिझाईन आणलेले आहेत आणि खास करून डेली यूजला साडी लागतेच आपल्याला, त्याच्यामुळे साडी एकदम ऑफमध्ये आणलेली आहे आपल्या जानवी साडी सेंटरनी. तर हा पहा ब्लाऊज पीस काय जबर आहे. थोडी उलटी पकडली साडी मी पण, डॅमेज आहेत का चेक करून घेते आणि नंतर साडी जाणार आहे आपली डिस्पॅचिंगला. तर अशा मस्त अशा साड्या आमच्या चाललेल्या आहेत बाहेर गावी. तर तुम्हाला पण बुकिंग करायचे असेल तर करू शकता.